निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
सख्या सोळा वर्षीय बहिणीचा गळा दाबून खून केल्याचा प्रकार हडपसरमधील वैदुवाडी परिसरात उघडकीस आलाय. आजारी असलेल्या तरुणीनं आत्महत्या केली असल्याची तक्रार त्यानं दाखल केली. मात्र तपासात सत्य बाहेर आल्यानंतर तो खून आपण केल्याची कबुली अठरा वर्षीय भावानं दिली आहे. या प्रकरणी हडपसर पोलीस ठाण्यात दाखल सुरुवातीला अकस्मात झालेली मृत्यूची नोंद बदलून तरुणाविरोधात शनिवारी खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा प्रकार सोमवारी रोजी घडलाय. साफिया सुलेमान अन्सारी असं मृत तरुणीचं नाव आहे. या प्रकरणी तिचा भाऊ शारिक अन्सारी याच्या विरोधात खून केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत साफिया आजारी असायची. तिच्यावर कुटुंबियांकडून उपचारही केले जात होते, मात्र तिच्यात काही फरक पडत नव्हता. घरात असताना ती आक्रमक व्हायची, घरातील सदस्यांच्या अंगावर धावून जायची. घटनेच्या दिवशी म्हणजे सतरा जून रोजी देखील असाच प्रकार घडला. मयत साफिया भाऊ शारिक याच्या अंगावर त्याला मारण्यासाठी धावून गेली. दोघात झटापट झाली. त्यानंतर रागाच्या भरात शारिक यानं तिचा गळा दाबला. यात साफियाचा मृत्यू झाला. त्यानंतर आपल्या हातातून गुन्हा घडल्याचं लक्षात आल्यानंतर शारिक घाबरला. आपलं कृत्य लपवण्यासाठी त्यानं घरातच साफियाला गळफास दिला आणि आत्महत्या केली असं भासवण्याचा प्रयत्न केला. पोलिसांना या घटनेची माहिती दिली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मात्र त्याआधी साफियाचा लटकलेला मृतदेह खाली काढण्यात आला होता. सुरुवातीला या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद म्हणून दाखल करण्यात आली होती. मात्र त्यानंतर पोलिसांनी केलेल्या चौकशीत आरोपीने खून केल्याची कबुली दिली आहे.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.